सरबत बढिया आहे.
काकू, तुम्ही नाही का त्या दिवशी लग्नात गेल्या होत्या?
अच्छा.
हा हा.
किती सुंदर दिसत होत्या काकू तुम्ही.
ठीक है.
हो का हो, आठवण आहे तुले अजून बी?
हा, तर मी का म्हणत होती, ते बरगंडी कलरची साडी नाही का तुमची?
समझ गया.
हा हा.
मला ना ती साडी खूपच आवडली, तर मला देता का?
हे साडी जरली थे तर माचीच्या काडीनं माझ्या पोट्याने पेटून टाकली माय.
हो का जी? पण तो नेकलेस होता ना त्या दिवशी तुम्ही घातला होता, तो द्या ना.
अरे नाही, तो तर मी माझ्या सासूच्या गळ्यात अटकवला माय, मेलीन ते फोटोवर चढून दिला.
हम्म काहीच नाही द्या का जी?
आराधन खोललं का मी ना? काहीच नाही द्या काजी तर मसाला फाटून गेला, ठिकरं लावलं घालतो. मी मागतो का कोणाले? आमची आदत नाही बाई. सदई सदई लोकाले मागणं बडाय तुम्हाला घेऊन नाही मागतेत का आपल्या मायबापाले? चालले उठले सुटले चालले. आय मुसाड बेश्रमासारखी ऐकून राहिली पण जाईन ते निघ ना.
जाऊ का मग? नाही द्या का?
ह नाही देत.
परत जाऊ का?
अव निघ ना का मुस्काड फोडू.
देता का नाही काकू द्या ना.
ए भोसडा.